आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्ते पदाधिकारी यांची खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत आज बैठक झाली. जिल्ह्यात भाजपचा जनाधार वाढल्यानं Kolhapur दक्षिण उत्तर विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यातील विधानसभेच्या सर्वच जागा पक्षचिन्हावर लढवण्याची आग्रही मागणी कार्यकर्त्यांनी केली. याचबरोबर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा ठराव आणि केंद्रीय मंत्रिमंडळात खासदार dhananjay mahadik यांचा समावेश व्हावा हे दोन महत्त्वपूर्ण ठरावही बैठकीत सर्वानुमते मंजूर करण्यात आले.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर सर्व पक्षांना राज्यातील विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. भारतीय जनता पक्षानं तर दीड वर्ष अगोदरच लोकसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू केली होती. आता पक्षानं येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून आज पक्ष कार्यालयात खासदार dhananjay mahadik यांच्या अध्यक्षतेखाली बूथ रचना आणि कार्ययोजना अभियान बैठक पार पडली. प्रारंभी भारतीय जनसंघाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रतिमेला खासदार mahadik यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. यानंतर एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत पक्ष कार्यालयाच्या आवारात वृक्षारोपणही केलं. जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी बैठकीचा हेतू सांगितला. लोकसभा निवडणुकीत पक्षाच्या दृष्टीनं कही खुशी कही गम असे निकाल लागले असले तरी अपयशानं कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये, हे अपयश विधानसभा निवडणुकीत पक्षाला जास्तीत जास्त जागा जिंकून देऊन पुसून काढावं असं आवाहन केलं. यावेळी जाधव यांनी काही महत्त्वपूर्ण ठराव बैठकीत मांडले. यामध्ये नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. पाठोपाठ केंद्रीय मंत्रिमंडळात खासदार dhananjay mahadik यांचा समावेश व्हावा असे ठराव मांडण्यात आले. या दोन्ही ठरावांना ग्रामीण अध्यक्ष राहुल देसाई आणि महिला आघाडी प्रमुख रुपाराणी निकम यांनी अनुमोदन दिलं आणि हे ठराव बैठकीत सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विधानसभा निवडणुकीसाठी कार्यकर्ते पदाधिकारी यांनी बूथ रचना अधिक सक्षम आणि बळकट करण्याचं आवाहन विजय जाधव यांनी केलं. श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या स्मृतिदिनानिमित्त एक आठवडा विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. तेवीस जून ते तीन जुलै या कालावधीत मतदार यादी अद्ययावत करण्याची मोहीम पदाधिकाऱ्यांनी हाती घ्यावी असं यावेळी सांगण्यात आलं. खासदार dhananjay mahadik यांचं अध्यक्षीय भाषण झालं. यामध्ये खासदार mahadik यांनी लोकसभा निवडणुकीतील पक्षाच्या पिछेहाटीबद्दलच्या कारणांची माहिती दिली. काँग्रेस पक्षानं ज्या ज्या मुद्द्यावर नरेटिव्ह सेट केलं होतं ते सर्व मुद्दे विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी खोडून काढावेत, गेल्या दहा वर्षातील विकासकामांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवावी असं आवाहन केलं.
या बैठकीत कार्यकर्त्यांनी Kolhapur दक्षिण उत्तर या प्रमुख मतदारसंघाबरोबरच जिल्ह्यातील जास्तीत जास्त जागा पक्षचिन्हावर लढवण्याविषयीची आग्रही मागणी केली होती. यासंबंधीही खासदार mahadik यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. कोर कमिटीचे सदस्य या नात्यानं ही मागणी राज्य नेतृत्वाकडे मांडण्यात येईल असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
च्या काळामध्ये गेल्या तीन चार महिन्यामध्येच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करत असताना सर्वच पदाधिकाऱ्यांच्या भावना आहेत की Kolhapur जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त जागा भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर आपण लढल्या जाव्यात आणि हा सगळा तो त्यांचा जो आढावा आहे तो घेऊन आम्ही प्रदेश स्तरावर याची माहिती पाठवून भविष्यातलं मार्गदर्शन प्रदेश स्तरावर पाठवणार आहोत. नाही, Kolhapur दक्षिण आणि उत्तर हे भारतीय जनता पार्टीचे मतदारसंघ आहे आणि सकारात्मक आहे. कालच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की अतिशय चांगला कौल लोकांनी दिलेला आहे आणि दोन्ही जागा आमच्या विनिंग विजयाच्या टप्प्यामधल्या जागा असल्यामुळे या दोन्ही जागा भाजपकडे असल्या पाहिजेत, आमचा आग्रह राहणार आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यातील एकशे सव्वीस विधानसभा मतदारसंघात भाजपचा जनाधार वाढल्याचं दिसून आलंय. आणखी किमान दोन टक्के जादा मतदान झालं असतं तर एकोणीस वीस मतदारसंघाची यात भर पडली असती. याच्याच आधारे आता राज्यात विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा भाजप स्वबळावर लढवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय.
झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यातल्या एकशे सव्वीस ठिकाणी भाजपचे जिथं मतदान आहे तिथं त्या ठिकाणी अधिक मतदान झालेलं या एकशे सव्वीस विधानसभा मतदारसंघामध्ये दिसलेलं आहे. याच्यावरूनच महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल भारतीय जनता पार्टीवर हा दिसून येतो. सर्व सर्वेक्षण केल्यानंतर लक्षात आलं की फक्त दीड टक्के मतदान जर अधिकचं आमच्या महायुतीला झालं असतं तर आमच्या एकोणीस जागा लोकसभेमध्ये आपल्याला दिसल्या असत्या. पण अशा अनेक बाबींवर आता चर्चा झालेली आहे. भविष्यामध्ये हेच मतदान कसं आपल्या बाजूने करता येईल, वाढवता येईल यासाठी आमचा प्रयत्न आहे. जागा वाटपाच्या बाबतीत अजून कोणताही निर्णय झालेला नाही.
विधानसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नामदार चंद्रकांतदादा पाटील यांना उच्च स्थानावर बसवण्याचं स्वप्नही कार्यकर्त्यांनी साकार करावं असं आवाहनही खासदार mahadik यांनी केलंय. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या काही बूथवर मोठ्या प्रमाणात बोगस मतदान झालंय. याचा भांडाफोडही आपण लवकरच करणार असल्याचा इशारा खासदार mahadik यांनी दिलाय. पंचवीस जून रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शाश्वत विकास परिषदेला ऑनलाईन मार्गदर्शन करणार आहेत. या परिषदेत आपण जिल्ह्यातील विविध विषयांवर चर्चा घडवून आणणार आहे अशी माहितीही खासदार mahadik यांनी दिली.
पंचवीस तारखेला पहिल्यांदाच Kolhapur जिल्ह्याच्या इतिहासामध्ये शाश्वत विकास परिषदेचं आयोजन झालेलं आहे. यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे ऑनलाईन जॉईन होणार आहेत. आता यामध्ये Kolhapur जिल्ह्याचे अनेक प्रलंबित विषय आहेत. पंचगंगा प्रदूषण आहे, पंचगंगेचा पुराचा विषय आहे, खंडपीठाचा विषय आहे, I T पार्कचा विषय आहे, रस्त्याअंतर्गत फ्लायओव्हर झाले पाहिजेत, महालक्ष्मी मंदिर तीर्थक्षेत्राचा विकास आराखडा, शहराला रिंग रोड, शहराची हद्दवाढ असे अनेक विषय या बैठकीमध्ये आम्ही उपस्थित करणार आहोत.
यावेळी राहुल चिकोडे, राहुल देसाई, रुपाराणी निकम यांची भाषणं झाली. दरम्यान विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी विशेष कार्यकारी दंडाधिकारी आणि समिती अध्यक्ष सदस्यांची नियुक्ती व्हावी अशी अपेक्षा उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. बैठकीला माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, संग्रामसिंह कुपेकर, नाथाजी पाटील, सदानंद राजवर्धन, संगीता खाडे, अश्विनी गोपुगडे, संदीप कुंभार, मेजर भिकाजी जाधव, के एन पाटील, हंबीरराव पाटील, संभाजीराव आरडे, विलास रणदिवे, दत्तात्रय मेडशिंगे, विजय खाडे, उमा इंगळे, किरण नकाते, राजसिंह शेळके यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.